नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K B मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये हर घर योजना म्हणजे हर घर जल, याला जल जीवन मिशन म्हणायचं. ही योजना या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या अंडरमध्ये महाराष्ट्रामध्ये तसंच <clears throat> देशभर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदर या योजनेचा केंद्रीय <clears throat> मंत्री तसंच मा देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या काळचे एकनाथ शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात गाजावाजा करून ह्या योजनेचा शुभारंभ केला, हर घर पाणी हर घर जल, जल जीवन मिशन अंतर्गत. तर याच योजनेचा कसा बट्ट्याबोळ झालाय, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला बघा, <clears throat> केंद्रानं म्हणजे नरेंद्र मोदी सरकारनं प्रत्येक घराघरी नळ असावा, म्हणजे गावगाव, खेड्यापाड्यात, वाड्या वस्त्या, म्हणजे टोटल महाराष्ट्र, भारत या सगळ्या भारत देशामध्ये हर घर जल म्हणजे प्रत्येक घरागणित जल पोचलं पाहिजे. यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून हर घर जल ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून लाखो करोडो रुपयांचं निधी हा या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, बघा आज आपण पुणे या ठिकाणी, पुण्यातलं हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची प्रशासकीय इमारत आहे. या ठिकाणी म्हणजे खाल्लाकडल्या बाजूला बघा इथं चीफ इंजिनियरचं ऑफिस आहे. आपण बघू शकता की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं चीफ इंजिनियरचं ऑफिस आहे. हे महारा मुख्य अभियंता पुणे प्रादेशिक महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि याचा अधीक्षक अभियंता पुणे सेंट्रल बिल्डिंगला एक बसतो आणि कोल्हापूरला बसतो. म्हणजे हे पश्चिम महाराष्ट्राचं ऑफिस आहे, पश्चिम महाराष्ट्राचं ऑफिस आहे. तसंच महाराष्ट्राचं जलसा <clears throat> जे हे प्राधिकरण आहे, पाणी पुरवठा विभाग आहे, याला गुलाबराव पाटील हे पाणी पुरवठा मंत्री गेल्या टर्ममध्ये होते, तर आता देखील तेच असतील कदाचित. बघा, महाराष्ट्रामध्ये हजारो कोटी नव्हे लाखो कोटींचा निधी हा हर घर जल योजनेसाठी देण्यात आला नरेंद्र मोदी यांच्या सरकारकडून. परंतु या निधी हा निधी टोटल <clears throat> Lok Sabha आणि विधानसभा निवडणुकीसाठी वापरला गेला की काय, अशी शक्यता सध्या निर्माण झालेली आहे.
या जेवढ्या योजना सुरू झाल्या यापैकी एकही योजनेचं पाणी अद्याप गावकऱ्यांना प्यायला मिळालं नाही. याचे व्हिडिओ आपण प्रत्येक गावगावचा व्हिडिओ, गावचा सर्वे करून त्या गावात कुठली योजना आणि किती करो कोटीची योजना होती या योजनेचं आपण म्हणजे पोस्टमार्टम करणार आहे की बाबा समजा आता इंदापूर तालुका, इंदापूर तालुक्यामध्ये जवळपास एकशे तीस योजना या विभागाच्या आहेत. म्हणजे <clears throat> ग्रामीण पाणी पुरवठा, जिल्हा परिषदेचा ग्रामीण पाणी पुरवठा, या ग्रामीण पाणी पुरवठ्याकडे पाच कोटीच्या आतल्या योजना आणि पाच कोटीच्या वरच्या योजना ह्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मुख्य अभियंता तसंच यांचे अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता <clears throat> यांच्याकडे आहेत. याचा अधीक्षक अभियंता पुणे जिल्ह्याचा सेंट्रल बिल्डिंगमध्ये, तर दुसरं सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यांचं एक कोल्हापूरला एक सांगलीला असा अधीक्षक अभियंता बसतो, तसंच कार्यकारी अभियंता देखील बसतो. नरेंद्र मोदी यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट असल्यासारखा होता हर घर जल योजना, म्हणजे प्रत्येक घरागणित पाण्याचा नळ, पाणी तिथल्या लोकांना मिळालं पाहिजे अशी जी योजना होती, या योजनेसाठी बघा छोट्यातल्या छोट्या गावास गावातली जरी योजना असली तरी ती कमीत कमी दोन कोटी, अडीच कोटी, पाच कोटी रुपयाची, म्हणजे साधारण एक सहाशे सातशे लोकवस्तीचं गाव असलं तरी त्या गाव गावाला जवळपास तीन कोटीची योजना होती. मोठ्यातलं मोठं गाव असेल तर त्याला शंभर कोटी, एकशे वीस कोटी, दोनशे कोटी अशा पद्धतीच्या ह्या योजना होत्या. परंतु या योजना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीत या निवडणुकीमध्ये या योजनेचा पैसा पूर्ण वापरला गेला अशी शक्यता आहे. कारण की फक्त गावगाव फक्त पायपा पुरून ठेवल्या आणि फक्त नळाची अशी तोंड काढून ठेवली, परंतु महाराष्ट्रामध्ये एकही योजना अद्याप तरी सुरू झालेली नाही. हे भयान वास्तव महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच देवेंद्र भाऊंनी लक्षात आणलं पाहिजे. तसंच देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी देखील हे लक्षात आणलं पाहिजे की एवढा मोठा आपण निधी दिला, हा निधी गेला कुठं, हे सगळ्यांनी तसंच याच्यावरती विचार विनिमय करणं गरजेचं आहे. तसंच या विभागामध्ये जो करोडो रुपयांचा घोटाळा झाला याच्यासाठी हायकोर्टामध्ये याचिका देखील थोड्या दिवसातच दाखल होईल आणि याचिकेमध्ये देखील हेच सांगितलं जाईल की बाबा हजारो कोटी, लाखो कोटींचा निधी आला, परंतु एकाही गावाला पिण्यासाठी पाणी उपलब्ध झालं नाही किंवा घरागणित कोणाच्या कुठल्याही घरी पाणी आलं नाही, तर याची सखोल चौकशी करावी आणि कठोरातली कठोर ठेकेदारांवरती कारवाई करावी. परंतु आपण प्रत्येक म्हणजे एक साधारण पाच दिवसाला एक एपिसोड असा प्रत्येक गावची त्या गावातली योजना किती कोटीची होती आणि त्याचं काम कुठपर्यंत आलंय आणि काय झालंय, ती योजना कशी बंद पडली याचा आपण पंचनामा <clears throat> करणार आहोत. तर आतापुरतं एवढंच. कॅमेरामन आकाश, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.